नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसे येणाऱ्या चोवीस तासाचा हवामान अंदाज पाहूया. आज संपूर्णतः उत्तर भागातूनच पाऊस दिसत आहे, महाराष्ट्रातून काय दिसत नाही. महाराष्ट्र एक महाराष्ट्रामध्ये दक्षिण पूर्व भागाला तसेच नागपूरच्या पट्ट्यात एक द्रोणीय स्थिती निर्माण झाली आहे आणि इकडे हिमाचल पायथ्यास जे हा आहे भाग त्या ठिकाणी पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. एक दोन दिवस पाऊस तिथं टिकून राहणार असं वाटायला. आणि इकडे नागपूर, हैदराबाद, सोलापूर, सांगली, बेळगाव परिसरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे. ही सध्याची वातावरणाची स्थिती दाखवत आहे. संपूर्ण बेळगाव ते दक्षिण टोकापर्यंत एक कमी दाबाचं क्षेत्र सध्या तरी निर्माण झालेलं आहे. आणि त्याच पट्ट्यात पाहायला गेलं तर ढग काय दिसत नाहीत, पण उत्तर साईडला उत्तर पूर्व भागात पावसाची ढग आणि पाऊस पडताना दिसत आहे. गारपीट आणि मुसळधार पाऊस उत्तर भागातून दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ हवामान व्हायला आत्ता साडेबारा वाजल्यात सुरुवात झालेली आहे. जसे की उत्तर भागात पाहायला गेलं तर शिमला या भागात अतिशय मुसळधार पाऊस पडणार आहे. सहारनपूर वगैरे तिथं मुसळधार व गारपीट व्हायची शक्यता आहे लुधियाना भागातसुद्धा. आणि हवामानाचा पाऊस पडण्याचा अंदाज पाहायला गेला तर त्याच भागातून उत्तर पूर्व भागात एक दोन तीन दिवस वातावरण पावसाचं राहील. तसेच इकडं पाहायला गेलं तर तापमानाची तापमानामध्ये वाढ झालेली दिसून येते. बेळगाव, हैदराबाद, जालना सरासरी पाहायला गेलं तर एकतीस बत्तीस तेहतीस सेल्सिअस हवामान दाखवतं दिवसाचं आणि रात्रीचं पाहायला गेलं तर एकोणीस. म्हणजे हैदराबाद, नागपूर, कोरबा हा भाग सोडला तर संपूर्ण थोडासा गारवा जाणवणार आहे रात्रीतून. सोलापूर, ला नांदेड, लातूर, चंद्रपूर, गडचिरोली ह्या भागात उकाडा जाणवेल. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वातावरण ढगाळ हवामान आहे. द्रोणीय स्थितीमुळे कदाचित पाऊस पडण्याची शक्यता आहे. असेच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला जर अजून जरी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि अकोला, सांगली, विजापूर, सोलापूर, कलबुर्गी, बिदर या भागात ढगाळ हवामान परिस्थिती गडद दिसत आहे, म्हणजे चांगली होणार आहे. नंतर ना बेळगाव, जालना, नागपूर, हैदराबाद या विशाखापट्टणम, भुवनेश्वर हा पट्ट्यात एक द्रोणी स्थिती निर्माण झाल्यामुळे एक स्थानिक वातावरण बनण्याची सुद्धा शक्यता आहे.
सोलापूर, सांगलीला सुद्धा जास्तीत जास्त ढगाळ हवामान आहे. हैदराबादला जास्त आहे आणि स्थानिक वातावरण तिथं बनण्याची सुद्धा एक दोन ठिकाणी तुरळक ठिकाणी बनण्याची शक्यता वाटत आहे. आणि इतरत्र नुसता ढगाळ हवामान राहील. परतच्या भागात बघायला तर उद्या परवा दिवशीसुद्धा हेच वातावरण राहील, फक्त वातावरण जरा चेंज होत चाललेलं आहे. तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. उन्हाळा वाढत चाललेला आहे. संपूर्ण शरीरावरती हवेशीर कपडे घालून उन्हात काम करता असताना काळजी घ्या. पाणी भरपूर पेत चला. उन्हाळा वाढलेला आहे, उन्हामुळे चक्कर येऊ शकते. जवळ दुपारच्या जेवणात कांदा वापरत चला, जेणेकरून उष्णता कमी होईल. धन्यवाद.